नवरात्रीमध्ये ही 6 लक्षणे तुमच्या घरात दिसली तर समजून जा की कुलदेवी तुमच्यावर प्रसन्न आहे. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे आणि ती आपल्या घरामध्ये जागृत अवस्थेत आहे हे कसं ओळखायचं हे वेगवेगळ्या लक्षणाद्वारे आपल्याला समजतं आणि ती लक्षणे कोणती आहेत हे आज आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि शेवटी कमेंटमध्ये तुमची जी कुलदेवी आहे, जे काही कुलदैवत आहे त्या नावाने कमेंट जरूर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपण जाणून घेऊया की कुलदेवी म्हणजे काय. जी आपल्या कुळाचं रक्षण करते, आपल्या घराच्या प्रगतीमध्ये तिचा आशीर्वाद आहे. बाहेरची कोणतीही नकारात्मक शक्ती तिच्या परवानगीशिवाय आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. तर या देवीला आपण कुलदेवी म्हणतो. म्हणजेच आपल्या पूर्वजांपासून या कुलदेवीची आपण सेवा आपल्या प्रत्येकाच्या घरातही घडत आलेली असते. प्रत्येकाची कुलदेवी ही वेगवेगळी असते. जसे की तुमच्यापैकी काही जणांची कुलदेवी ही तुळजापूरची तुळजाभवानी आई असेल किंवा कोणाची मोठा देवी असेल, कोणाची रेणुका देवी असेल, कोणाची कोल्हापूरची देवी महालक्ष्मी असेल, तर कोणाची कालिका माता देखील असू शकते. तर प्रत्येक घराण्यानुसार, प्रत्येक रीतिरिवाजानुसार कोणाची कुलदेवी ही बदलत असते. ज्याप्रमाणे एखादी आई आपल्या मुलांचा सांभाळ करते त्याप्रमाणे त्या त्या कुळाची देवी त्या कुळाचा, त्या घराण्याचा सांभाळ करत असते. पुन्हा आपण देवीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारची कठीण तपश्चर्या किंवा कठीण सेवा ही करावी लागत नाही, कारण कुलदेवी ही स्वतः स्वयंसिद्ध स्वरूप आहे. आपल्या कुळातील व्यक्तींकडून तिची सेवा घडवत आलेली असते. जर एखाद्या घरची कुलदेवी नाराज असेल तर घरामध्ये वादविवाद होत असतात, घरामध्ये भांडण, तंटे, क्लेश होतात, घरामध्ये अजिबात शांततापूर्ण वातावरण राहत नाही. संतान सुख प्राप्त होण्यासाठी अडचणी येतात, वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या त्या घरामध्ये निर्माण होत असतात. अगदी साध्या सेवेने सुद्धा आपल्याला कुलदेवी प्रसन्न होत असते आणि त्यामुळे जेव्हा कुलदेवीचा वार असतो तेव्हा तिच्या आवर्जून सेवा आपल्याला करायच्या असतात. कुलदेवीची साधी सुधी पूजा आपल्याला करायची असते, तिला नैवेद्य दाखवायचा असतो, तिच्यासमोर दिवा लावायचा असतो. तर या ज्या सेवा आहेत त्या अजिबात करायला विसरायच्या नाहीत. कुलदेवीच्या पुढे भाजी भाकरीचा का होईना नैवेद्य अगदी प्रेमाने, मनापासून, श्रद्धेने देवीला नैवेद्य दाखवायचा असतो आणि अजिबात तिचा विसर पडू द्यायचा नसतो. नामस्मरण करा. तर बघा, जसे आपल्या घरामध्ये वडीलधारी माणसं असतात, आपले आजी आजोबा असतील, आपले पंजोबा होऊन गेले असतील, तर अशी वृद्ध माणसं, वडीलधारी माणसं असतात, ज्येष्ठ व्यक्ती आपल्या घरामध्ये असतात. त्याचप्रमाणे आपल्या कुळाचा सांभाळ करायला आपली कुलदेवी असते. वर्षातून एकदा का होईना आपण आपल्या कुलदेवीला गेले पाहिजे. कुलदेवीच्या ठिकाणी आपल्या घरातील ज्येष्ठ व्यक्तींनी घरातील लहान मुलांबाळांसोबत गेलं पाहिजे.
ज्यामुळे कुलदेवीचा आशीर्वाद कायम त्या घराण्यावर राहतो. त्याचबरोबर कोणत्याही कठीण प्रसंगी जेव्हा आपल्यावर येणार कठीण प्रसंग आपल्यावर येणार असते, एखादी आकस्मिक समस्या अडचण आपल्यावर येणार असेल, त्यापासून कुलदेवी आपलं रक्षण करते. त्यासाठी आपण आपल्या देवघरामध्ये मंगल कलश हा भरून ठेवायचा असतो. कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारची कठीण तपश्चर्या किंवा कठीण व्रत करण्याची गरज नसते. मात्र वर्षभरामध्ये जी काही मंगल कार्य आपण आपल्या घरामध्ये करतो किंवा आपल्या घरी जेव्हा लहान बाळ जन्माला येते, आपण नवीन कामाची सुरुवात करतो, त्या त्या वेळेला मात्र आपण आपल्या कुलदेवीला लक्षात ठेवलं पाहिजे, ध्यानात ठेवलं पाहिजे, तिचं स्मरण केलं पाहिजे. नवीन गोष्टींची सुरुवात करण्यापूर्वी आपण तिचा हा आशीर्वाद घेतला पाहिजे. एवढं केलं तरी पुरेसं आहे. आता ती काही लक्षणे आहेत किंवा ती काही खास संकेत आहेत ते आता आपण पाहूयात, ज्यावरून तुम्हाला कळेल की तुमची कुलदेवी तुमच्यावर प्रसन्न नाही, ती तुमच्या घरात जागृत अवस्थेत आहे आणि ती तुमच्या घरामध्ये निवास करत आहे. कुलदेवी त्या घराण्यावर, त्या कुटुंबावर कसे असते, त्या घरातील कोणत्याच कामांना कोणत्याही बाधा येत नाही. म्हणूनच अशा घरातील व्यक्तींनी जे काही कामे हाती घेतलं ते काम पूर्णत्वास जातं, ते काम थांबत नाही, त्यांना त्या कामांमध्ये सफलता प्राप्त होते. त्यांना ज्या काही कामांमध्ये अडचण येत असतील, म्हणजे कितीही साधं सोपं काम असेल किंवा कोणतीही गोष्ट करायला घेतली तर त्यामध्ये अडचणी निर्माण होत असतील, तर तुम्ही समजून जा की तुमची कुलदेवी तुमच्यावर नाराज आहे किंवा काहीतरी तुमच्या देवीचं, कुलदेवीचं तुमच्याकडून राहिलं आहे, काहीतरी चुकलं आहे. त्यामुळे काय करायचं की वर्षातून एकदा का होईना आपल्या कुटुंबाबरोबर आपल्या कुलदेवीच्या ठिकाणी जाऊन यायचं. म्हणजे आपल्या कुलदेवीचे मूळ ठिकाण जे आहे तर तिथे तुम्हाला जायचं आहे, तिथे दर्शन तुम्हाला करून घ्यायचं आहे, देवीची ओटी भरायची किंवा नवरात्रीच्या वेळी घरातील एका सदस्यांनी का होईना नवरात्रीचे 9 दिवसाचे उपवास केले तरीसुद्धा भरपूर असतील. म्हणजे वर्षात जे काही कुलदेवीचे काही कार्य असेल, जसे की कुलदेवीचं काही कार्य असतील, जसे की नवरात्रीमध्ये आपल्याला कुलदेवीची सेवा करावी लागते. चैत्र नवरात्रीमध्ये सुद्धा आपण कुलदेवीची सेवा करतो. आपल्या कुलदेवीचा वार तर त्या दिवशी का होईना आपल्याकडून कुलदेवीची सेवा ही घडलीच पाहिजे. तरीसुद्धा आपल्याला प्रत्येक कामांमध्ये यश मिळेल, आपल्या कोणत्याही कामांमध्ये बाधा येणार नाही आणि कुलदेवी आपल्याबरोबर बसून राहते. त्यानंतर कुलदेवी आपल्यावर प्रसन्न असल्याचे दुसरे लक्षण हे आहे.
सदस्य एकमेकांवर एकमेकांचा आदर करतात. आपल्या घरातील सदस्य असतात ते एकमेकांचा आदर करतात. घरातील लोक मिळून मिसळून राहतात, प्रत्येक गोष्टीमध्ये एकमेकांचा विचार घेतात. म्हणजेच त्या घरामध्ये आणि त्या घरामध्ये सुद्धा घरातील कोणत्याही प्रकारची बाधा येत नाही. आणि हेच कुलदेवी आपल्या घरामध्ये कुलदेवीच आपल्या घरामध्ये लक्ष आहे. त्या घरामध्ये प्रसन्न असल्यामुळे आपण अगदी सहजपणे कोणत्याही गोष्टी घडून येत असतात. त्यानंतरचं तिसरं लक्षण असे आहे की ज्यावरून आपल्याला समजून जायचं की कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे. बघा, जर अगदी प्रसन्न वाटत असेल, सगळं घर अगदी सुगंधित केल्याप्रमाणे, जसे की काही आपण अत्तर वगैरे आपल्या घरामध्ये मारलं असेल, अशा पद्धतीने जर आपल्याला आपल्या घरात आल्यावर प्रसन्न वाटत असेल तर समजून जायचं की कुलदेवीचा आशीर्वाद हा आपल्या घरावर, आपल्या कुटुंबावर असतो. कारण बऱ्याच वेळा काय होतं की काही जणांना असं वाटतं की आपण घरी जाऊ नये, कारण घरी गेल्यावर काय असणार आहे, काय होणार आहे हे कदाचित माहीत असतं. हे घरातील वातावरण अजिबात चांगलं नाही. घरामध्ये सतत खटके उठतात, भांडणे होतात किंवा आपण जे म्हणतो ना की घरामध्ये आपल्याला शांतता लागली पाहिजे, तर कुलदेवीचा आपल्याकडून काहीतरी चुकत आहे, आपण समजून घ्यायचं आहे. पण ज्यांना आपल्या घरी जायची ओढ सतत लागलेली असते, घरी गेल्यावर जो माणूस आनंद होतो तो कशातच नसतो असे ज्यांना वाटतं, म्हणजे थोडक्यात काय की त्यांना त्या घरामध्ये अगदी प्रसन्न वाटतं. घरातील व्यक्ती एकमेकांशी एकदम चांगली राहतात, मिळून मिसळून राहतात, तर साहजिकच कोणत्याही व्यक्तीला घरी पटकन जावं, घरी कधी जातोय असं होणं साहजिकच आहे. तर हे सुद्धा तेच लक्षण आहे की त्या घरात कुलदेवी प्रसन्न आहे आणि कुलदेवीचा आशीर्वाद त्या घरातील प्रत्येक व्यक्तीवर आहे. यानंतरचे चौथे लक्षण असे आहे, संतती प्राप्तीसाठी कोणत्याही प्रकारच्या अडचणींच्या घरामध्ये येत नाहीत. म्हणजे त्या घरामध्ये मुलगा व्हावा, मुलगी व्हावी, म्हणजे त्या घरामध्ये मुलगा व्हावा किंवा मुलगी व्हावी, म्हणजे थोडक्यात काय, बाळाचं आगमन त्या घरामध्ये व्हावं यासाठी कोणत्याही प्रकारचा नवस वयास करण्याची गरज पडत नाही. तर अशा घरामध्ये सुद्धा देवीचा वास आहे असं आपल्याला समजून जायचं आहे. कारण कधी कधी काय होतं की काही जणांच्या घरी मुलं बाळ येण्यासाठी नवस साहस करावं लागतात. शारीरिकदृष्ट्या सुद्धा कोणताही प्रॉब्लेम नसतो, कोणतीही अडचण नसते, तरी पण एखाद्या जोडप्याला लवकर आपत्ती प्राप्ती होत नाही. तर हे सुद्धा कुलदेवी नाराज असल्याचे लक्षण आहे. तर अगदी ज्या घरामध्ये नवस बोलला जात नाही किंवा नवस न करताच अगदी सहजच नवस न करता, घरामध्ये नवस न करता अगदी सहजपणे संतती सुख मिळते किंवा वंशाची वृद्धी होते. म्हणजे वंश वाढला की काय होतं, साहजिकच कुलदेवीची सेवा घडत घडत जाते आहे. वंशधर फुटला म्हणजे मुलगा असो किंवा मुलगी, पण काही अपत्य जर त्या जोडप्याला झालं नाही तर साहजिकच कुलदेवीची सेवा त्या घराण्याकडून पुढे जाऊन घडणार नाही. तर त्यांच्या घरी साहजिकपणे अशी वंशवृद्धी होत असते, तर त्यांच्यावर सुद्धा कुलदेवीचा आशीर्वाद भरपूर आहे. नंबर 5 आहे, बाहेरची कोणतीही शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. ज्या घरामध्ये कुलदेवीचा खरा वास असतो तर त्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची प्रबळ जरी वाईट शक्ती असली तरी ती प्रवेश करू शकत नाही. कारण कुलदेवी असो वा कुलदैवत असो, कुलदेवतांचा वास आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर असतो. त्यामुळे कितीही प्रदर्शक ती असली, कुणीही कितीही आपल्यावरती करणीबाधा, वाईट नजर टाकण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा कुलदेवीच्या आशीर्वादामुळे, कुलदेवीच्या शक्तीमुळे ती वाईट शक्ती किंवा ती बाधा आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. नंबर 6 आहे, सगळ्यात शेवटचं आणि सहावं लक्षण असं आहे, जर आपल्याला कुलदेवी आपल्यावरती नाराज असेल तर कुलदेवीचे आपल्याकडून काही चुकत असेल किंवा कुलदेवीला आपल्याकडून काही कार्य करून घ्यायचं असेल तर कुलदेवी आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीच्या स्वप्नात जाऊन तिची जी काही इच्छा आहे किंवा तिचं जी काही आपल्याकडून काही चुकत असेल, नाराज असेल तर ती आवश्यक त्यांची संकेत देते किंवा स्वप्नात येऊन ती सांगते. आणि आपण सुद्धा आपल्या घरातील वडीलधाऱ्या माणसांना, आपले आजी आजोबांना किंवा आई वडिलांपैकी एखाद्याला नक्कीच सांगताना ऐकलं असेल की देवी माझ्या स्वप्नात आली होती आणि देवीने हे करायला सांगितलं किंवा दर्शनाला ये असं सांगितलं. तर अशा वेगवेगळ्या प्रकारचे संकेत देवीच्या घरातील व्यक्तींच्या स्वप्नात जाऊन देत असते. तर हा सुद्धा एक संकेत असतो की देवी आपल्यावर प्रसन्न आहे किंवा आपल्याकडून जर काही देवीचे चुकत असेल तर त्यांचा संकेतसुद्धा ही देवी कुलदेवी नक्कीच देत असते. कारण कुलदेवी ही एक रक्षात्मक शक्ती आहे. त्या त्या रक्षाचं रक्षण करण्यासाठी प्रत्येक कुळाची कुलदेवी ही वेगवेगळी असते. तर सगळ्यात सोपा आणि महत्त्वाचा नियम असा आहे की कुलदेवीच्या बाबतीत जर आपण आपल्या प्रत्येक कामांमध्ये यश मिळावं असे आपल्याला वाटत असेल, आपल्या कोणत्याही कामांमध्ये बाधा येऊ नये, आपल्या घराण्याला कोणाचीही नजर लागू नये, आपल्याला संतती संतान प्राप्त व्हावं, म्हणजे सुख, ज्या गोष्टींमध्ये आपल्याला सुखाची इच्छा आहे त्या गोष्टी आपल्याला मिळाव्यात अशी आपली इच्छा असते. तर त्यासाठी फक्त एकच काम करायचं, कुलदेवीचा कुलदेवताचं कोणतेही काम चुकवायचं नाही किंवा ज्या गोष्टी आपण नवीन सुरू करू, नवीन काही कार्याचं आरंभ आपल्या घरी होणार असेल. त्याचबरोबर आपल्या घरी कोणतेही शुभकार्य असेल, कोणतेही महत्त्वाचं काम करताना फुलं देवीचा, कुलदेवीचा आशीर्वाद घ्यायला विसरू नका. तुमच्या घरात लग्नकार्य असू द्या, त्यावेळी प्रत्येक पत्रिका तुमच्या कुलदेवतासमोर नेऊन ठेवा, कुलदेवीसमोर लिहून ठेवा, तिचा आशीर्वाद घ्या आणि मगच या कार्याला लागा. तुमचं कुठलेही काम असू द्या, शैक्षणिक असू द्या, व्यावसायिक असू द्या, शेतीसाठी असू द्या, गाडी घ्यायची, घराची काही असू द्या, मूळ स्वरूपात मूळ तुमची ताकद जी आहे तर ती कुलदेवीपासून आहे. तिचं स्मरण करायला विसरू नका. तिच्यासमोर नारळ फोडा किंवा तिची ओटी भरायला विसरू नका. यापैकी तुम्ही काहीही एक केलं तरी कुलदेवी तुमच्यावर कधीच नाराज होणार नाही. ती तुमच्या घरामध्ये स्थायी स्वरूपात वास करेल. अगदी जागृत अवस्थेत ती तुमच्या घरामध्ये राहील आणि पर्यायाने तुमच्या घरावर कोणत्याही प्रकारची संकट कधीच येणार नाही. आणि चुकून संकट आलं तर कुलदेवी आपल्याला नक्कीच वाचवेल, या संकटातून बाहेर काढेल, याचा मार्ग नक्कीच दाखवेल. वरील व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. असाच चॅनलला सपोर्ट राहू द्या. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.